नमस्कार. शिक्षण केव्हाही शिकता येते. ना अट, ना वय, ना मर्यादा, ना बंधन हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. शिक्षणाला कोणतीही मर्यादा नसते, शिक्षणाला कोणतंही बंधन नसते, शिक्षणाला कोणतीही अट नसते, शिक्षणाला कोणतं वय नसते. शिक्षण हे केव्हाही घेता येतं, शिक्षण हे केव्हाही शिकता येतं. म्हणून आता माझं वय झालं, आता मला कसं शिक्षण येईल, आता मी कसं शिकू, आता मला कसं कळल, हा भ्रम, हा गैरसमज काढून टाका, मनातून काढून टाका. कारण शिक्षण केव्हाही शिकता येतं, शिक्षण केव्हाही घेता येतं. शिक्षणात फार मोठी शक्ती असते. शिक्षण हे अमर्याद आहे, शिक्षण हे विस्तीर्ण आहे, शिक्षण हे विशाल आहे. शिक्षण कधी संपत नाही, ज्ञान कधी संपत नाही. उलट ते वाढत जातं, वाढत जातं, विस्तारत जातं, वाढत जातं. माणूस संपेल, काळ बदलेल, युग बदलेल, काही उलथापालथ होईल, काही होईल, परंतु ही शिक्षणाची धारा, ही वाहत राहणारी धारा कधी संपत नाही. ही ज्ञानाची धारा कधी संपत नाही, तर ती अखंडपणे चालूच राहते. म्हणून म्हणून गैरसमज, भ्रम, तुमच्या गैरसमजुती मनातून काढून टाका. कारण शिक्षण केव्हाही शिकता येते, शिक्षण केव्हाही घेता येते, ज्ञानी केव्हाही होता येते. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, लढा द्या, शिका. शिक्षण शिकणे काळाची गरज आहे. शिक्षण शिकावंच लागतं, कारण शिक्षण शिकल्याशिवाय शहाणपण येत नाही, समजदारपण येत नाही, कळत नाही, वळत नाही. शिक्षणाविना काही कळत नाही, काही समजत नाही, काही वळत नाही. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे. म्हणून तुमच्या मनातले गैरसमज, तुमच्या मनातला भ्रम, तुमच्या मनातला संकुचितपणा, तुमच्या मनातली भीती, भय हे काढून टाका, मनातून काढून टाका. मन ज्ञानाने भरा, मन अज्ञानाने भरू नका, अडाणीने भरू नका, गैरसमजुतीने, भ्रमाने, अंधश्रद्धेने, संकुचितपणाने मन भरू नका. तर तुमचे मन भरा चांगल्या विचाराने, ज्ञानाने, बुद्धीने मन भरा. म्हणून तुमच्या मनातले वाईट विचार काढून टाका, वाईट प्रवृत्ती काढून टाका, अंधश्रद्धा काढून टाका, भ्रम काढून टाका, गैरसमजुती काढून टाका.
आणि तुमचं मन शिक्षणाने फ्रेश करा, ज्ञानाने फ्रेश करा. शिक्षणाने मन फ्रेश होते, शिक्षणाने मन प्रसन्न होते, शिक्षणाने मन आनंदी होते, शिक्षणाने चेहऱ्यावर प्रसन्नता राहते, आनंद राहतो. आणि शिक्षणात फार मोठी मजा आहे, शिक्षणात फार मोठी मौज आहे, शिक्षणात आनंद आहे, उल्हास आहे, सुख आहे. म्हणून शिक्षण शिका आणि आपलं जीवन सुंदर बनवा. चांगलं सुशिक्षण घेऊन, चांगलं शिक्षण घेऊन आपलं जीवन सुंदर बनवा, रंगीन बनवा, छान बनवा. म्हणून तुमचं वय झालं तरीही या तुम्ही वयस्कर झाले तरीही तुम्ही शिक्षण शिका. तुम्हाला जर शिकायची इच्छा झाली, जरी तुमचं वय झालं असेल, जरी तुमचं लग्न झालं असेल, जरी तुम्हाला मुले बाळे झालं असतील, तरी तुम्ही शिकू शकता. जर तुमची शिकायची इच्छा झाली, तुम्हाला शिकायची आवड निर्माण झाली, तर तुम्ही शिक्षण घेऊ शकता, शिकू शकता. कारण शिक्षणाला कोणतीही अट नसते, कोणतेही वय नसते, कोणतेही बंधन नसते, कोणतीही मर्यादा नसते. शिक्षण हे केव्हाही घेता येते, सुशिक्षित केव्हाही होता येते, ज्ञानी केव्हाही होता येते, शिक्षण केव्हाही घेता येते. म्हणून मनातल्या गैरसमजूती भ्रम काढून टाका. आणि शिक्षण शिकणे हे गरजेचं आहे, आवश्यक आहे. कारण शिक्षणामुळेच आपलं जीवन सुंदर होते, रंगमय होते, सुखी होते, आनंदी होते. शिक्षण जर नसेल, ज्ञान जर नसेल, तर मनुष्याला काही कळत नाही, शहाणपण त्याला नसतं. कारण शिक्षण नसल्यामुळे तो अडाणी असतो. त्याला जगाचा व्यवहार कळत नाही, त्याला कोणताही व्यवहार कळत नाही. म्हणून शिक्षणाने शहाणपण येते, समजदारपण येते. कसे बोलावे, कसे वागावे, कसे राहावे, कृती कशी करावी, व्यवहार कसा करावा, आचरण कसे करावे, जीवन सुंदर कसे बनवावे, हे सर्व शिक्षणामुळे कळते. शिक्षणामुळे जगातल्या सर्व विविध बाबीची आपल्याला माहिती मिळते, घडामोडीची माहिती मिळते. जगात काय चाललंय, भारतात काय चाललंय, या सर्वत्र सगळीकडे काय चाललंय या सर्वांची माहिती आपल्याला शिक्षणामुळे मिळते, शिक्षणामुळे कळते, जाणीव होते आणि शिक्षणामुळेच आपलं जीवन सुंदरात सुंदर आनंदी होते. शिक्षणामुळेच आपल्या चेहऱ्यावर आनंद येतो, मन प्रसन्न राहते. शिक्षणामुळे आपले अनेक फायदे होतात. एकतर आपला अडाणीपण दूर होते, एकतर आपला अंधकार दूर होतो, एकतर आपले गैरसमज दूर होतात, आपला भ्रम दूर होतो, अंधश्रद्धा दूर होतात आणि दुसरं म्हणजे आपलं जीवन सुंदर होते, रंगमय होते, सुखी होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला कोणी फसवू शकत नाही, आपल्याला कोणी लुटू शकत नाही, आपल्याला कोणी मूर्ख बनवू शकत नाही. आपल्या भोळेपणाचा, आपल्या चांगुलपणाचा, आपल्या शाहूपणाचा कोणी फायदा घेऊ शकत नाही. परंतु जर तुम्ही अडाणी असाल, अडाणी राहिली या तुम्ही अज्ञानी असाल की अज्ञानी राहिली तर तुमच्या अज्ञानीपणाचा, तुमच्या अडाणीपणाचा लोक फायदा घेऊ शकतात, तुम्हाला फसवू शकतात, तुम्हाला लुबाडू शकतात, तुम्हाला मूर्ख बनवू शकतात. म्हणून अडाणी राहू नका, अज्ञानी राहू नका, शिक्षण शिका, तेही चांगलं शिक्षण शिका. नुसते लिहिता वाचता येणे म्हणजे शिक्षण नव्हे, या नुसती घोकंपट्टी करणे म्हणजे शिक्षण नव्हे, या नुसते पास होत राहणे म्हणजे शिक्षण नव्हे, या नुसती टक्केवारी घेणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर आपली सर्वांगीण प्रगती, आपली अंतर्मनातून प्रगती, आपला अंतर्मनाचा विकास, आपल्या ज्ञानाचा बुद्धीचा विकास, आपल्या जीवनाचा विकास म्हणजे शिक्षण होय. शिक्षण हे जीवन सुधारते, शिक्षण हे जीवन सुधारते, शिक्षण हे जीवन रंगमय बनवते, प्रसन्न बनवते, आनंदी बनवते. शिक्षणामुळे आपलं महत्त्व वाढते, शिक्षणामुळे आपला दर्जा वाढतो, शिक्षणामुळे आपल्याला आपल्या कलांची जाणीव होते, शिक्षणामुळे आपल्याला आपल्या कला जोपासता येतात, आपल्या कलांचं प्रदर्शन करता येतं. आपल्याकडे जी कला आहे त्या कलाचं प्रदर्शन आपल्याला जगासमोर मांडता येतं.
आणि कलाचं वास्तव रूप आपल्याला सादर करता येईल. कारण प्रत्येक माणसामध्ये कोणती ना कोणती तरी कला असते. असा एकही माणूस नाही की त्याच्याकडे कला नाही. जगातल्या प्रत्येक माणसाकडे कोणती ना कोणती कला असते म्हणजे असते. मग ती कोणाकोणाला, प्रत्येकाला वेगवेगळी कला असेल. कोणाला डिझाईनची कला असेल, कोणाला चांगल्या प्रकारच्या रांगोळी काढता येतील, कोणाला कविता लिहिता येईल, कोणाला कविता लिहिण्याची, काव्य रचण्याची, कोणाला साहित्य निर्मितीची, कोणाला वेगळ्या चांगल्या चांगल्या वस्तू बनवण्याची, अशा प्रकारच्या वेगळ्या प्रकारच्या कला प्रत्येकांना असतात. विना कलेचा कोणीच नसतो. प्रत्येकाला कोणती ना कोणती तरी कला असते. फक्त एवढंच की ज्याच्याकडे जी कला आहे त्याची त्याला जाणीव नसते, त्याला माहीत नसते की त्याच्याकडे कोणती कला आहे, कारण ती अवगत झालेली नसते. त्याने कधी त्या कलेचा विचार केलेला नसतो, कारण त्या कलेबद्दल तो अज्ञान असतो, कारण त्याला शिक्षण नसतं, तो शिकलेला नसतो. आणि शिकलेला जरी असला तरी त्याला त्याच्याकडे कोणती कला आहे याची त्याला जाण नसते, त्याचा कधी त्याने विचार केलेला नसतो. ज्याच्याकडे कला आहे त्याने त्या कलेचा उपयोग केला पाहिजे. ती कला जगासमोर उघडकीस केली पाहिजे. कला मनात ठेवू नये, आपले विचार मनात ठेवू नये, आपलं शहाणपण, आपलं ज्ञान मनात ठेवू नये, तर ते जगासमोर उघड केलं पाहिजे, ज्याला दाखवलं पाहिजे. त्यामुळे आपला विकास होतो, आपली प्रगती होते, आपलं जीवन सुंदर होतं. म्हणून तुमच्याकडे जी कला आहे त्या कलांचा उपयोग करा, त्या कलांचा प्रसार करा, त्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल. प्रत्येक लोकांकडे ज्या ज्या कला असतात त्यातले काही काही लोक आपल्या कलांचा उपयोग चांगल्या प्रकारे करतात, परंतु काही जण आपल्याजवळ कलांचा उपयोग करत नाही. आता याचं कारण म्हणजे काही जणांना आपल्याकडे कोणती कला आहे ते माहीत नसतं. त्याच्याकडे कला असते परंतु ती त्याला आपल्याकडे कोणती कला आहे ते अवगत नसते, त्याचं ज्ञान नसते, त्याने याचा कधी विचारच केलेला नसतो. आणि काही जण त्याला माहीत असूनही आपल्याकडे ही कला आहे ते उघडकीस करत नाही, कारण त्याच्या मनामध्ये भ्रम असतो, गैरसमजूत असते, संकुचितपणा असतो, त्याला विश्वास नसतो की मी ही कला चांगल्या रीतीने सादर करू शकतो की नाही, मी कला जगासमोर चांगल्या रीतीने मांडू शकतो की नाही, अशी त्याच्या मनात संकुचितपणा असतो, अशी भीती असते, अशी शंका असते, असं भय असतं.
परंतु भय कशाला, भियायचं कशाला, भीती कशाला ठेवायची, संकुचितपणा कशाला करायचा? जे होईल ते होईल, परंतु तुमची कला उघडकीस तर करा. आधी जगासमोर मांडा तर खरी, त्याचा प्रसार तर करा, लोकांना माहीत होऊ द्या तुमच्याकडे कोणती कला आहे. मग नंतर यश मिळेल या न मिळेल ते पुढचं राहिलं, परंतु प्रथम तुमची कला जगासमोर उघड तर करा, जगाला माहीत तर होऊ द्या तुमच्याकडे कोणती कला आहे ती. म्हणून घाबरायचं नसतं, भियायचं नसतं, खचायचं नसतं, मागं राहायचं नसतं, तर हिंमत ठेवून, धाडस ठेवून, जिद्द ठेवून, चिकाटी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, गोडी आवड ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, श्रम परिश्रमाची तयारी करून, जाणीव ध्येय ध्यास ठेवून पुढे पुढे जायचं असतं आणि आपली प्रगती विकास करायचा असतो. म्हणून तुमच्याकडे ज्या कला आहेत त्या कलांचा उपयोग करा. तुमच्या मनात जे चांगले विचार आहेत त्या चांगल्या विचारांचा वापर करा. तुमच्याजवळ ज्ञान, बुद्धी, विचार, शक्ती यांचा चांगला वापर करा, यांचा योग्य वापर करा. तुमच्या मनातील वाईट विचार काढून टाका, दुष्ट विचार काढून टाका, फेकून द्या. चांगल्या विचारांचा वापर करा, तुमच्या बुद्धीचा वापर करा, तुमच्या ज्ञानाचा वापर करा, तुमच्याजवळ कलांचा चांगला उपयोग करा. आणि तुम्हाला कला, तुमच्याजवळ ज्ञान, बुद्धी, तुमच्या मनातले विचार याचा वापर तेव्हाच करता येईल जेव्हा तुम्ही शिक्षण घेतलं तेव्हाच. म्हणून तुम्ही आधी शिका, चांगल्या रीतीने शिका आणि नंतर तुमच्या कलांचा उपयोग करा. कारण शिक्षणाशिवाय कोणती प्रगती नाही, कोणता विकास नाही, कोणती सुधारणा नाही. शिक्षणाविना काहीच नाही. शिक्षणाविना जीवन सुंदर नाही, शिक्षणाविना कोणता रंग नाही, कोणती मजा नाही, कोणती मौज नाही, कोणतं सुख नाही. म्हणून आधी शिक्षण शिका आणि नंतर तुमच्या ज्ञान, बुद्धी, विचार, कला, शक्ती यांचा उपयोग करा. ही कला म्हणजे तुमची एक देणगी आहे, तुम्हाला ती मिळालेली देणगी आहे. म्हणून या देणगीचा चांगल्या रीतीने उपयोग करा. आणि तुमच्या मनातील भ्रम, गैरसमज, समजुती, अंधविश्वास शंका या काढून टाका. शिक्षण केव्हाही घेता येते, शिक्षण केव्हाही शिकता येते, ज्ञानी केव्हाही होता येते, साक्षर केव्हाही होता येतं. म्हणून तुमच्या मनातील भ्रम, गैरसमजुती, शंका काढून टाका. म्हणून लक्षात ठेवा, शिक्षणाला कोणतीही अट नसते, कोणतंही वय नसते, कोणतीही मर्यादा नसते, कोणतंही बंधन नसते. शिक्षण केव्हाही घेता येते, शिक्षण केव्हाही शिकता येते, शिक्षणाची मजा केव्हाही घेता येते. शिक्षणानेच जीवन सुंदर होतं. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.